नाशिकच्या कळवण येथील दगडफेक व अपहरण प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली आहे. बेपत्ता झालेला विठोबा पवार हा तरुण त्याच्याच घरात मिळून आला आहे. गुप्त माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हा तपास करण्यात आला. विठोबा पवारच्या कुटुंबियांनी त्याचे अपहरण झाल्याचा आरोप करीत आंदोलन केले होते. यावेळी आंदोलकांकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली होती. पोलिसांनाही यावेळी लाठी चार्ज करावा लागला होता. सध्या दगडफेक करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येत आहेत.
काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो अ, त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची अ, तब्येत अ, ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे अ, कोण मास्टर माइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत.